नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुण्याचं स्वागत करतो. तर मी आज आलो आहे कोल्हापुरातील भवानी मंडपात. मित्रांनो, मी भवानी मंडपात भवानीचं दर्शन घेणार आहे. त्यानंतर मी जाणार आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मी दर्शनासाठी. मित्रांनो, आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे, म्हणून मी ते साहित्य घेण्यासाठी येतो आहे आणि त्याचप्रमाणे देवीचं दर्शनसुद्धा होतं, म्हणून आम्ही इथं येत असतो. तुम्ही पाठीमागे पाहू शकताय. आणि आज गुरुवार असल्यामुळे खूप अतिप्रचंड गर्दी आहे. लाखोच्या संख्येने भाविक इथे येतात दर्शन घेण्यासाठी. इथे मोठेच्या मोठे रांगे लागलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आम्ही रांगे पाहूनच आम्ही असं ठरवलं की आपण मुखदर्शन घेऊन बाहेर पडूया आणि मुखदर्शन घेतले. आणि देशभरातील लाखोच्या संख्येने भाविक इथे येतात कोल्हापुरात देवीच्या दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता लाखोच्या संख्येने इथं रांगेत थांबलेले आहे. आणि इथे मुखदर्शनासाठी एक वाट आहे, आपण तिथून मुखदर्शन आम्ही घेतले आणि मंदिरच्या बाहेर पडलो. आणि आम्हाला मित्रांनो एवढा वेळ नव्हता की रांगेत थांबायला. आणि आम्ही इथे साहित्य वगैरे खरेदी करणार आहे, तुम्ही पाहू शकता. दर्शन झाल्यानंतर मित्रांनो आम्ही उत्तर दरवाजातून आम्ही बाहेर पडत आहे. आणि इथं मंदिराच्या बाहेर पडल्यावर इथे पूजेचे साहित्य आपल्याला मिळतात, म्हणजे मोठमोठे स्टॉल्स आहेत. इथे आपण जे पूजेला लागणार आहे साहित्य ते आपण सर्व इथे खरेदी करू शकतो. तुम्ही पाहू शकताय. आणि तुम्ही पाहू शकताय किती छान प्रकारे ते पूजेचे स्टॉल्स लावलेले आहेत. इथे फूल, हार, वेणी असे प्रकार प्रकारचे ते फुले हार आपल्याला मिळतात. आणि मी याच आजीकडून मी घेतोय दरवेळी जे आपल्याला लागतात फूल हार वगैरे देवीसाठी, इथूनच मी घेऊन घरी जातोय. आणि ह्या मावशी माझ्या ओळखीचं झालेलं आहे. आणि इथून मी जे काही साहित्य लागतो, हार वगैरे, फूल, वेणी वगैरे घेतला आणि कमळ घेतला, तुम्ही पाहू शकताय. आणि मावशी कमी दरामध्ये देतो. आणि किती छान प्रकारे असे फुले आहेत बघा, स्टॉल चाललेले आहेत. खूप सुंदर असे फुलं आहेत, मला खूप आवडतात. इथूनच मी घेतोय. इथे मी सोमवार वगैरे येत असतोय, म्हणून सारखं दर्शन होतं महालक्ष्मीचं.